आवाज वाढू नका.
धर, धर. धर, धर, धर.
I Thums Up कर, I Thums Up कर आता. हा थम्सअप कर आई, कर थम्सअप. देऊन टाक आई, आता देऊन टाक. सोरे हो काय तुझं प्यायली, सोरे सोरे हो काय तुझं प्यायली.
धर, धर. तुझा धर. ए स्वरा, तुझा धर.
हो सोरे सोरे हो तुझं.
एक घोट. एक एक एवढं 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 सगळं लय छान लागते ग. सगळी ग आईला, आपल्या आपल्या आईला, आपल्या आईला उलस दे दे. आ दे आ. पिऊ.
जर आईला सोरे तू आईला, तो आईला दाखव आता. आता
आपल्या आईला एक एक घोट हा. अरे तुझं दिवस आता लय छान लागते एकच.
आता मी बोटाला आणतो बघ.
नाही नाही, तुझ्या हातात दे एक एक घोट
आई जाऊन दे आई, मग आपण काय करू तिथं नाही का ते तुला नेलतं ना मी तिथं डीमार्ट मध्ये नाही का तिथं, तिथं मग तुला मोठं आणतो मी त्याला डीमार्ट मधनं.
दे. एक घोट दे.
पिऊ दे, पिऊ दे आता आईला.
ए ए ए सॉरी.
ए ए, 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 पुंगाने अगं ग ग गीता होक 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 हिने हवक हवक. कुठं टाकले तिने?
ये इकडे गेली, ह्याच्यात गेली.
बाबा चिकट चिकट केलं घर. आणि देऊ नको आता तिला, तू पिऊन टाकाय आता, पिऊन टाकाय आता. हे पण धर,
दे ना उलसा.
पिऊन टाकाय तू आता, पिऊन टाक.
दे उलसा. दे उलसा काय. एक घोट दे अरे.
अयो आली बघ ह्याच्यावर.
एक घोट दे अरे. दे ना अरे.
हो काय तपते तर बघ ना, उडवायला लागली ते. धर सारे, धर अरे, धर सोरे, धर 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 तुझे, धर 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 इकडे धर धर.
ए रिकामं करून ठेवलं. गेलं गेलं तिथं गेलं.